तुमचं
राजेंद्र जाधवर यांच्यावर जी कारवाई झालेली आहे त्याच्यामध्ये जबाबदार असलेले अमोल लवांड, रवी आडे, नरुले यांनी सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्देश दिलेले आहे त्या निर्देशाचं कोणतंही पालन न करता, पंचनामा न करता, त्यांना नोटीस न देता बेकायदेशीर कारवाई केलेली. हा म्हणजे अप्रत्यक्ष दरोड्याचा प्रकार आहे आणि त्यांना पाठीशी माधव जगताप यांनी घातलेला आहे, म्हणून त्यांच्यावर कारवाई कर करण्यात यावी.
काय विषय नेमका काय थोडक्यात सांगा.
राजेंद्र जाधवर हा पीडित आहे, त्याच्यावर तुम्हाला सांगतो लायसन्स असताना सगळं असताना त्याच्यावर कारवाई झालेली आहे तुम्हाला सांगतो. आणि सर्वोच्च न्यायालयाचे असे निर्देश आहे, कारवाई करण्यापूर्वी नोटीस द्यायची असती, पंचनामा करायचा असतो. कोणताही पंचनामा न करता त्याच्यावर म्हणजे तुम्ही अँटी करप्शनकडे आमची तक्रार का केली म्हणून तुम्हाला सांगतो त्याच्यावरती कारवाई केलेली आहे.
बरं, आता आंदोलनाबद्दल सांगा.
आंदोलन याच्यासाठी आहे की माधव जगतापसारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याला, ज्याच्यावर अनेक आरोप आहे, प्रधान सचिवांनी सुद्धा पत्र दिल्यानंतरही त्याला टॅक्स खातं कसं काय दिलेलं आहे तुम्हाला, ह्या भोंगळ कारभाराविरुद्ध, प्रशासनाविरुद्ध आणि आयुक्त जो मनमानी कारभार चाललाय त्याच्या विरुद्ध आमचं तेरा तारखेला आंदोलन आहे. आणि माधव जगतापांकडून हा कार्यभार काढून घेण्यात यावा आणि शासनाच्या एका अधिकाऱ्याकडे हे देण्यात यावं, याबाबत आमचं तेरा तारखेचं आमचं आंदोलन तेरा तारखेला पुणे महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहे तुम्हाला सकाळी दहा वाजल्यापासून.
कुठं आहे, किती वाजता आहे,
राजेंद्र विलास जाधवर आहे, राष्ट्रीय स्वराज्य सेनेचा अध्यक्ष. मी पीडित आहे. हे दोन लायसन माझे आहे. मी या लोकांना लाच न दिल्यामुळं माझ्या पहिले यांनी माझं आले गाडीवर, मला यांनी हॉटेलची मागणी केली, माझं हॉटेलचं बिल भरा म्हणले. मग यांचं मी हॉटेलचे बिल भरलं. मग त्यानंतर ते रोज यायला लागले, मला शेण दे, कपडे दे, बाटली दे, बुटं दे. मग मी वैतागून मी राष्ट्रीय सद्भाव यांना अँटी करप्शन कंप्लीट केली आणि सुनील पवार साहेबाकडे गेलो की मला हे लोक त्रास द्यायला लागले. पण नऊ तारखेला यांनी अँटी करप्शन पत्र पाठवून दिलं की यांच्यावर कारवाई करा नऊ तारखेला. पण ह्या लोकांनी एकोणीस तारखेला यांनी मा माझ्यावरती कारवाई केली की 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 तू मा तू आमची कंप्लीट का केली एकोणीस तारखेला, अँटी करप्शन आम्हाला कंप्लीट का केली. पण मग मी यांची कंप्लीट केली पोलीस चौकीमध्ये.
तुमची मागणी काय थोडक्यात सांगा.
यांनी मला न्याय द्यावा आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
दुसरा प्रश्न असा आहे, एकूण किती ज- किती केबल आहेत आपल्या इथं आणि खोदकाम करताना काय प- म्हणजे अं, वेगळं वेगळं खोदकाम करावं लागतं का?
जी सर, पहिल्या आपल्या प्रश्नाचं असं उत्तर आहे की जो जी आर आहे त्याप्रमाणे ओव्हरहेड केबलला मान्यता नाही आहे. ओव्हरहेड केबल ही अलाउड नाही आहे. भूमिगत केबल करावी, कारण त्याच्यामुळे बरेचसे अपघात होतात. दुसरा आहे जो महाराष्ट्राचा मालमत्ता विरूपणास प्रतिबंध करण्याचा जो कायदा आहे की त्या ओव्हरहेड केबलमुळे काय होतं की मालमत्तेचं जे आहे शासनाच्या मालमत्तेचं विरूपण होतं. या सगळ्यामुळं जो ठराव पास झालेला आहे दोन हजार एकवीसचा, तो सर्व केबल कंपन्यांवरती लागू आहे. या कंपन्यांनी ज्यावेळेस अंडरग्राऊंड करायचं असतं त्यावेळेस त्यांनी शासनासोबत करार करायचा. तो करार करताना त्यांनी two M B P S G cable आहे ती त्यांना शासनाच्या प्रत्येक ऑफिसला फ्री द्यायची. ती काही आत्तापर्यंत कोणतीही केबल कंपनीने फ्री दिलेली नाही आहे आणि जर दिली नसेल तर त्याच्याबाबत त्यांच्यावरती शास्ती आहे.
पण वेग वेगवेगळं खोदकाम करायचं का प्रत्येकात?
नाही, वेगवेगळं खोदकाम नाही करायचं. जी केबल कंपनी पहिली केबल टाकणार आहे तिने दोन डक्ट तिथं एक्स्ट्रा टाकायचे. ते दोन डक्ट याच्यासाठी एक्स्ट्रा टाकायचे की जर कोणती कंपनीला परत केबल टाकायची असेल तर पुन्हा खोदकाम करण्याची आवश्यकता नाही आहे.
पुण्यात एकूण किती कंपन्या आहेत आणि किती जणांवर आणि अधिकृत किती?
पुण्यात जवळपास पंधरा पंचवीस कंपन्या आहेत आणि पंचवीसही कंपन्या बेकायदेशीरपणे काम करतात. त्याच्याबाबत जो अहवाल आहे तो इरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने पुणे महानगरपालिकेला केलेला आहे, पण पुणे महानगरपालिका कोणतेही त्याच्यावरती कारवाई करत नाही. याच्यात महत्त्वाचा एक मुद्दा मला सांगायचा, त्यावेळेसचे तत्कालीन जे आयुक्त होते विक्रम कुमार, ह्याच्यात कार्यप्रणाली ठराव पास झाला दोन हजार एकवीसला, त्याची कार्यप्रणाली सही करायला त्यांनी दोन वर्ष उशीर लावला. तो उशीर कशासाठी लावला? ज्या ओव्हरहेड केबल अनधिकृत होत्या इनडायरेक्टली तुम्ही अधिकृत करून घ्या, त्याचा पुरावा सगळं नष्ट करून टाका, म्हणजे तो जो कंपनीने दिलेला अहवाल आहे तो खोटा ठरेल आणि त्याचा बेनिफिट हा त्यावेळेसचा आयुक्त विक्रम कुमार, पथ विभाग, विद्युत विभाग आणि विधी विभागाने घेतलेला. आतापर्यंत एकही केस कोणत्याही कंपनीच्या विरुद्ध दाखल.